नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की खरीप हंगाम 2025 मध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं होतं, म्हणजेच की अतोनात नुकसान झालेले आहे. अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादनामध्ये घट होणार आहे, म्हणजेच की हीच उत्पादन घट निश्चित करण्यात महत्त्वपूर्ण म्हणजेच की अंतिम पैसेवारी, कारण खरीप हंगाम 2025 मध्ये अंतिम पैसेवारी ही अतिशय महत्त्वपूर्ण आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी देत असताना लागणारा एक महत्त्वाचा ट्रिगर म्हणजेच की अंतिम पैसेवारी असणार आहे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळवण्यासाठी सुद्धा 2025 मध्ये अंतिम पैसेवारी तितकीच महत्त्वपूर्ण राहणार आहे. अंतिम पैसेवारी आणि पीक विम्याचं अंतसंबंधित जरी नसला तरी अंतिम पैसेवारी काढत असताना पीक पाणीच्या प्रयोगाच्या आधारे काढली जाते. खरीप हंगाम 2025 मध्ये पीक विमा सुद्धा पीक कापणीच्या प्रयोगाला आधारे दिला जातो, म्हणजेच की हा जो डाटा आहे हा दोन्ही ठिकाणी येणारा डाटा एकच्या माध्यमातून असणारा अंतिम पैसेवारीची आकडेवारी अतिशय महत्त्वपूर्ण राहणार आहे. जिल्ह्यांमध्ये 50 पेक्षा पैशापेक्षा कमी पैसेवारी येण्याचे संकेत वर्तवले जात आहे, परंतु जिल्ह्याची जे पैसेवारी जाहीर करण्यास सुरू व्हायला लागली आहे, झालेली आहे, परंतु 15 डिसेंबर पासून अंतिम पैसेवारी जाहीर व्हायला सुरू होते, परंतु 31 डिसेंबरमध्ये काही जिल्ह्यांमध्ये अंतिम पैसेवारी जाहीर यांच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना याची अंतिम पैसेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. जालना जिल्ह्यामध्ये सर्वच गावांची पैसेवारी ही 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा ही पैसेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. 47.41 पैसे एवढी सरासरी आलेली आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये तालुक्यामध्ये 46.7 आणि पैठणमध्ये 46.11, तर फुलंब्रीमध्ये 49 पैसे आणि वैजापूरमध्ये 47.43 म्हणजे 73 आणि गंगापूरमध्ये 48.15 तर ही पैसे वारी आलेली आहे. तर सिल्लोड आणि कन्नडमध्ये 48 आलेली आहे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांची सरासरी पूर्ण बघितलं 47.41 एवढी जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजेच की जालना जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं होतं की एकूण 971 गाव आहेत, तर ज्यांच्यामध्ये आता 667 खरीपाची गाव आहे, 298 रबीची गाव आहे, तर 965 गावांची पैसेवारी जाहीर करण्यात ठिकाणी आलेली आहे. तर म्हणजेच की आता दिलासा हा मिळू शकतो का नुकसान मोठं आहे. या पार्श्वभूमीवरती दिल्या जाणाऱ्या सवलती आता सवलती सर्व लागू करण्यात आलेल्या आहे, परंतु या सवलतीमध्ये काही कर्जमाफीचे असतील किंवा पीक विम्याचे प्रश्न असतील तर निकाली लागण्यासाठी पैसेवारी ही अंतिम ठरू शकणार आहे. धन्यवाद.